दक्षिण भारत जैन सभा संस्कार, शिक्षण, आरोग्य ह्या त्रिसूत्रीवर काम करीत आहे. सद्यस्थितीला समाजातील नवीन पिढीला दिशा देण्याची आवश्यकता आहे. समाजातील शेती गुंठ्यावर आली असून कुटुंबाला आर्थिक स्थैर्य व पाठबळ देण्यासाठी सभा काम करेल. भविष्यातील समाजाच्या मूलभूत गरजा ओळखून आपण सर्वजण काम करूया. समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत सभेचं काम पोहोचवणं हे महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. ते उदगाव येथे दक्षिण भारत जैन सभेच्या आयोजित सत्कार सोहळ्यात बोलत होते. आमदार यड्रावकर, आमदार राहुल आवाडे, जैन समाज अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य रावसाहेब पाटील यांचा सन्मान दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील यांनी केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भालचंद्र पाटील होते. यावेळी भालचंद्र पाटील म्हणाले की समाजासमोरील प्रश्न वेगळे आहेत. समाजातील मुलं शिकली पाहिजेत म्हणून दत्तक पालक योजना सुरू केली आहे. मुलांच्या उच्च शिक्षणाचा सर्व खर्च सभा करेल. अशा अनेक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यासाठी फंड उभा केला असून तो आणखी मजबूत करण्यासाठी प्रयत्नात आहेत. यामधून समाजातील भरीव काम करण्याचा आम्ही मानस ठेवून वाटचाल करीत आहोत. यावेळी आमदार आवाडे म्हणाले की जैन समाजातील मुलांनी गावाची वेस सोडायचं धाडस करायला हवं, तरच समाजाची प्रगती होईल. परिसरातील जैन समाज उत्कृष्ट शेती करतो, तसाच उच्च शिक्षित व उद्योजक बनावा यासाठी शिक्षण मंदिरं उभारली पाहिजेत. समाजाला ज्यावेळी गरज भासेल तिथे मी समाजाच्या सोबत आहे, असं सांगितलं. तसेच रावसाहेब पाटील म्हणाले की समाजातील गरीब मुलांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी राज्याच्या अल्पसंख्याक महामंडळ काम करेल. त्याच्या माध्यमातून राज्यातील जैन समाजासाठी काम करण्यात येईल. यावेळी अरविंद मजलेकर, सागर चौगुले, प्राध्यापक अण्णासाहेब क्वाणे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात नमोकार महामंत्रानं सुरू झाली. दिवंगत माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी डॉक्टर महावीर अक्कोळे यांचा त्यांच्या पुस्तकाला राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल सन्मान केला. स्वागत संजय शेटे यांनी केलं. प्रास्ताविक राजेंद्र झेले यांनी केलं. यावेळी लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे शांतीनाथ कांते, सुहास पाटील, सावकार मादनाईक, अनिल बागणे, भूपाल गिरमल, शशिकांत राजोबा, डॉक्टर महावीर अक्कोळे, शांतीनाथ नंदगावे, कमल मिंचे, विजया पाटील, बबव थोटे, स्वरूप पाटील यड्रावकर, दिलीप वग्याणी, DA Patil, SP Magdum, सभेचे पदाधिकारी, गावागावातील मंदिर कमिटीचे पदाधिकारी, श्रावक श्राविका उपस्थित होते. सूत्रसंचालन ND Birnale यांनी केलं. आभार दादा पाटील चिंचवडकर यांनी मानले. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.